ते लबाडाचा आमंत्रण ज्या वर्षी खरं नाही हे म्हणतात खरंच आहे. शासनाने दिवाळीच्या अगोदर शेतकऱ्यांना मदत जाहीर केली, प्रॅक्टिकली काहीच नाही. यांच्याशी पंचनामे करा, अमकं करा, तमकं करा, यांना काय करायचं? आज शेतकरी मेटा कुठे राहिला? आता इथून पुढे आम्ही रुमण्याच्या भाषेत त्याला बोलणार आहे, रुमणे घेऊन त्यांच्या मागं लागणार आहे आता.
तेराशे छप्पन्न कोटी रुपयाच्या मदतीचा जी आर या मराठवाडा विभागासाठी निघाला आणि यामध्ये जालना जिल्ह्याचा समावेश नाही. जालना जिल्ह्याचा समावेश नसल्या कारणाने शेतकऱ्यांची दिवाळी आता काळी होणार आहे. त्यामुळे या सरकारचा निषेध करण्यासाठी आम्ही आज या शासन निर्णयाची होळी केलेली आहे. दोन दिवसापूर्वी शासनाने परत एक दुसरा जी आर काढला होता. त्या चारशे ऐंशी कोटी रुपयाच्या जी आर मध्ये जिल्ह्यातील फक्त अठराशे सत्तावीस शेतकऱ्यांचा समावेश करण्यात आलेला आहे आणि त्यासाठी ब्याऐंशी लाख रुपयाची मदत दिलेली आहे. म्हणजे शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी पुसण्याचा हा प्रकार आहे. फक्त त्या अठराशे लोकांना मदत द्यायची आणि गांगावा पेटवायचा, आम्ही सगळ्यांना मदत दिली, हा सरकारचा डाव आहे. त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही या दोन्ही शासन निर्णयाची होळी केली.
हे सरकार म्हणजे निव्वळ थापाड्या सरकार आहे. हे देतील अशी अपेक्षा सरकारकडनं जनतेलाही आता राहिलेली नाही, कारण ह्यांचा रोज नवा जी आर रोज नवा वायदा आहे. दिवाळीपूर्वी देऊ म्हणले, पण अजून एक छदामही आमच्या खात्यावर आलेला नाहीये. म्हणजे लेकरांच्या तोंडात गोड घास घालण्यासाठी सुद्धा हे सरकार आम्हाला एक रुपया देऊ शकत नाहीये. यांना मात्र सगळे दौरे करायला, सगळे करायला खर्च आहे. मग तुम्ही महिनाभर काय केलं? आम्ही या सरकारचा जाहीर निषेध करतोय.